नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील जे काही आपले कापूस विक्रेते आणि सोयाबीन उत्पादक जे काही शेतकरी आहेत यांना अर्थसहाय्य देण्याबाबत एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण GR काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत अतिरिक्त सूचना देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024/ प्रत क्रमांक 45/4A असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 27 सप्टेंबर 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. शासन निर्णय दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या निदेशाच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत पुढीलप्रमाणे अतिरिक्त सूचना देण्यात येत आहे. त्यामध्ये सर्वप्रथम सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नाही नोंदणी नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे 7/12 उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदेय करण्याबाबत तत्काळ कारवाई करण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, तुमच्याही लक्षात आले असेल की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी नाही परंतु 7/12 उतार्यावर लागवडीची नोंद आहे तलाट्याकडे, अशा शेतकऱ्यांनाही याबद्दलचा लाभ हा मिळणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची दुसरी सूचना काय आहे ती सर्व आपण जाणून घेऊयात. यानंतर दुसऱ्या क्रमांकाची सूचना आपण पाहूयात. ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमतीपत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी. यानंतर तिसऱ्या क्रमांकाची जी काही सूचना आहे ती म्हणजे की महा ITने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्यांचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळणी करून त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज 90% अनुदेय ठेवणीबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्यामध्ये अनुदेय असलेले एकूण अर्थसहाय्य वितरणाची कारवाई करण्यात यावी.
सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामायिक खातेदारांकरिता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे अनुदेय करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 202409271706267601 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड हा करू शकता. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवित असतो. आणि आता आपण या व्हिडिओपासून शेतकऱ्यांसाठीचे जे काही नवीन GR येणार आहेत त्यांच्या फायद्याचे ते सर्व GR आपण आता यापुढे अपलोड हे करणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्ही जर का एक शेतकरी मित्र असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.